नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pranay Vangule, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज AKSHAYA TRITIYA आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि अक्षय तृतीयेच्या निमित्तावरतीच मी आज ठरवलं की एक फूड मेकिंगचा पण एक व्हिडिओ बनवूया, एक रेसिपीचा व्हिडिओ बनवूया. तर आज अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मी shira बनवण्याचं ठरवलेलं आहे आणि shira बनवण्याचं सगळं साहित्य तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम आपल्याला shira बनवण्यासाठी लागणार आहे साहित्य: 1 वाटी रवा, अर्धी वाटी साखर आणि तुमच्या आवडीनुसार बदाम, मनुके, काजू आणि 1 चमचा वेलची पावडर आणि 2 वाटी दूध लागणार आहे. सर्वप्रथम आपण यामध्ये घालून घेऊयात हे साजूक तूप, जे मी गोवर्धनचं तूप घेतलेलं आहे. तूप थोडं गरम होऊन देऊया. तुपाचा सुगंध यायला लागला आहे, तर आपण आता यामध्ये मिसळून घेऊया रवा. हा जो 1 वाटी रवा घेतला आहे हा पूर्णपणे मी मिसळतो यामध्ये आणि याला प्रॉपर पूर्णपणे ढवळत राहायचं आहे. हा रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याला लालसर असा रंग येत नाही. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची, कारण जर एकदम आपण हाय फ्लेमवर ठेवला तर रवा हा करपू पण शकतो. त्यामुळे मी गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवलेली आहे. रवा भाजून होतोय तोपर्यंत मी जे 2 वाटी दूध घेतलं आहे ते तापवून घेतो, कारण आपल्याला रवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये गरम दूधच ओतायला लागणार, कारण जर थंड दूध ओतलं तर ते रवा जो आहे तो फुलणार नाही, त्यामुळे आपल्याला तो गरम दूधच त्यामध्ये ओतायला लागणार आहे. रवा आपला हा तांबूस रंगाने भाजून झालेला आहे. आता मी त्यामध्ये मिसळतोय दूध. दूध हे थोडं थोडंच टाकायचं आणि स्टर करत राहायचं, चालवत राहायचं. आता ते उडतं. आता आपण यामध्ये मिसळूया आपण जे घेतलेलं ड्रायफ्रूट होतं ते.
ड्रायफ्रूट मिक्स झाल्यानंतर आपण आता यामध्ये ॲड करूया आपण यामध्ये साखर. सुंदर रंग आलेला आहे. आता यावरती मी 2 मिनटं हे लीड ठेवून देतोय, त्यामुळे रवा हा थोडासा आतल्या बाजूने थोडासा आणखी नरम होईल आणि फुलून येईल. गॅसची फ्लेम जी आहे ते मी मंद आचेवर ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये मिसळूया 1 चमचा वेलची पावडर, जे मी त्यासाठी हा छोटा चमचा घेतलेला आहे. हे बघा, हे एवढं मिश्रण मी यामध्ये मिसळतोय. पुन्हा मी ह्याला स्टर करतो, ढवळतो, ह्याला सगळ्याला मिक्स करून घेतो प्रॉपर. हा वेलची पावडर मिक्स केल्यानंतर जो सुगंध आहे तो अप्रतिम आहे. आपला शिरा रेडी आहे. आम्ही गॅस बंद करतो आणि याला एका बाउलमध्ये काढून घेतो. तर अशा पद्धतीने आपला हा शिरा रेडी आहे. हा तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये. आता मी याची चव तुम्हाला सांगतो की कसं झालं आहे. छान झालं आहे, खूप छान झालं आहे. ही रेसिपी तुम्ही घरी बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.